काय झालं?
ती गोलागोली करते.
अरे काय
दिसत नाही बाबा.
ए बघायला या.
काय
हे बघ.
काय घेतले?
बघ ना.
काय बघ
काय कपडे घेतले?
आईला चड्ड्याची शॉपिंग. हा बघ घालून आलो. अरे बाप,
बापरे, चड्डे आहेत का मस्करी आहे. आणि ते पार्टीच हात बघ.
अरे santa Claus बनणार.
खरंच santa Claus झालाय बाप्पा. अरे हा तर santa Clausचेच कपडे आले बाप्पा. नाही तू थांब, माझ्या हात पडले.
तू इथे उभी राहा मध्ये. आता जादून तुझ्या अंगात कपडे घालणार ते बरोबर. ठीक आहे, थोडं मध्ये उभी राहा मध्ये. अरे मध्ये आहे का ते? तुला मध्ये नाही समजत, तिथे ह्या लाईनला राहा, ह्या लाईनला.
बस.
हां, एवढी एक्साइटमेंट का काय बोलायचं माणसाने.
खुश. खुश माणसा.
यही है वो सांताक्रूज की बच्ची. ठीक है.
टोपी दोन फेकते, वन टू टोपी.
हां दोन्ही एक साथ फेक. अरे तू तू असं करायचं.
मी फेकून भू कर. असं नाही, भू.
थांब, कपडे आल्यावरती कर. वाव, चांगले झालं. अजून काय काय घेतलंयस?
आणि
परफेक्ट आला ना तिला, म्हणजे पुढच्या वर्षी पण यूज होईल तिला, है ना?
हम्म.
गळा बिळा एकदम साईज दिसते पण छान है ना. चांगले आहेत.
मोठे आहेत ना? मोठे आहेत ना?
घालून बघ एक. तर मित्रांनो, आमची आरोही बघा कशी दिसते, कमेंट करून सांगा.